तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा आमच्याकडे किती आभाळ येईल एकसारखं. आता पावसाळाच लागण हे एक दोन समजा 7 जून बसून पावसाळाच लागतो. तर काय झालं, आता आम्ही विहिरीमध्ये ना हे सोडेल होतं माशा, भरपूर माशा सोडेल होत्या. पण मग त्याच्यामध्ये अचानक काय उरलं तर माशाच मरू मरू चालल्या. तर मी तुम्हाला दावते, कारण की 7-8 वर्ष झाले लगे सोडायला, गंज दिवसाची सोडेल होत्या, जास्त झाले असं. कारण की काय होतं, वरला पाणी पडा का आपल्या त्या विहिरीमधल्या माशा राहते ना, त्या मुरू मुरू जात असत्या. पण मग आता काय झालं, पाणी बी नाही पडा ना, अचानकच मरू राहिल्या. तर मी तुम्हाला दावते, इतके मोठा मोठाल्या माशा व्हायले ना, तर 10-10 12-12 किलोचे व्हायले, काही काही एकदम मोठा मोठाल्या, काही काही 7-8 8-8 किलोचे व्हायले, भरपूर मोठाले व्हायले त्या. पण मग अचानक काय उरवलं, मरून चालले. तर आता एक मेली कसं काय काय मी ती वरला पाणी पडला तेव्हाच मरते, आपला पाऊस पडला तेव्हाच. तर मी तुम्हाला दावते आता. तर हे पण घरापाशीच होतं, तर विहीर जवळच आमच्या घराचे असं घर आहे थोडं लांब, म्हणून इथंच विहीर आहे जवळच घरापाशीच आहे. तर काय झालं, आम्ही पाहिलंच नव्हतं. तर सकाळ हा घडीभरच झाले वाटतं मारायला तिला. हा पोरानं पाहिलं होतं. तर आता मोटर चालू करणं थोडं पाणी भरा करता ते थिएटर ठेवेल. नाही ह्या पाय विहीर इट आमची. तर ही विहीर असं वळाय खाली, तर तिथे खंदेल होती, खंदेले असं वळ्यामध्ये. तर इथं मग थोडी हे वळले ती खालीच, तर त्याचे काही कडे होते नव्हते. तर तशीच ती. तर आपल्याला तर माहिती आहे आता विहीर म्हणल्यावर थोडेफार झाडं उगत्यास त्याच्यावर. तर त्याच्यावरती उंबराचं झाड उगेली आहे. हे पाय, तर काय झालं, पाणी काढणं होतं, वर येल होती कायम, खाली गेली काय काय माहिती, दिसून नाही राहिली त्याच्यामध्ये. तर वरच येल होती, आता पाहिलं होतं मी घडीभर झाले. त्यावेळेस काय झालं, थोडं ऊन होतं, काय माहिती पलीकडून दिसन तर तुम्हाला दावते मी त्याच्यामध्ये. पण मग काय झालं, ऊन होतं ना जास्त, तर मग काही व्हिडिओ घेतला नव्हता मी इतकं. लगट पाहिली होती ती, तर म्हणलं मग पाणी असलं तर मग पाणी खराब होऊन जातं ना, तर मग लगटच काढ नव्हती ती. पण मग काय झालं, ती अचानक खाली गेली वाटतं चालल्या. तर आता काय करणे, पाणीच काढून टाकणे, त्याच्यामधलं पुरं पाणी काढून टाकलं की मग काय होईल, ती मग हे होईन. आणि काढून टाकलं की पाणी मग काढल्या जाईन. ते पा इथे काय ह्या असे कपारी कपारी दिसू राहिले तुम्हाला त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये भरपूर पारवे राहत्या. तर आता रातचे जास्त येऊन बसते ते, दिवसात चारायला जायला राहते. त्याच्यामध्ये एका कपारीतनं त्या तिकडं ती कपार दिसते, तिथं अंडे बी दिले त्याच्यामध्ये.
ते बा ती कपारीनी अलीकडली तर त्याच्यामध्ये अंडे दिले, पण मग अंडे आता एकदम मधी ना तर ते दिसून नाही राहिले. तर पारव इतके राहते ना त्याच्यामध्ये, तर 20-25 पारवे राहत असेल कमीत कमी, कारण की आता असं थोडी विहीर असली का त्याच्यात जास्त राहते आणि नव्या विहिरीमध्ये बी राहते भरपूर. पण मग काय व्हायला आता आता चरायला जायला ते ते बच्चे बी गंजच काढते ते त्याच्यामध्ये. तर किती दिवसाच्या माशा सोडेल होत त्याच्यामध्ये, पण मग काय झालं आता आपला वरला पावसाळा लागला की पाणी पडला की पावसाळ्याचं मग काय होतं त्याच्यामध्ये, ते वरल्या पावसाळ्यामुळं ते हे होऊन जातं, माशा मरत्या. पण मग काय उरलं त्याच्यात, अचानकच इतकी मोठी होती न ती, कमीत कमी 7-8 किलोची असन, तर अचानकच मरून गेली ती. तर पाहिली होती, नंतर पाहिली आम्ही मेल्याच्या नंतर. आता त्याला तर कोणी काही करू शकत नाही ना. तर पाहिली त्याच्यानंतर आणि मग काढणं होती, पण बादली बी आणली होती लगे तिला काढायला. पण मग काय झालं, ती जास्त मोठी असल्यामुळं काय काय माहिती ती ना खालीच चालल्या गेली. आणि त्याच्यामध्ये आता अंडे दिले त्या पारवानं, तिथे अंडे दिले. पण मग काय झालं आता ते झुंबी करायला जमणार नाही, एकदम कपारीमध्ये दिले ते. आणि त्या तिथे बा तिथे तर इतके पारवे राहते ना, भरपूर पारवे राहत त्याच्यामध्ये. तर तिकून धावते मी तुम्हाला. तर त्या तिथे बेलाचं बी झाड आहे, पण मग आता काय आहे ना, बेलाचं झाड बी पाणी नसल्यामुळं त्याचं हे चालल्या जायले. तर हे पावसाळा हे पाणी पडला ना तर इथून एकदम वरती काय व्हायले, नाल्या बिल्डिंगी ना, तर नाल्या बिल्डिंगी असल्यामुळं काय होतं इकडं पुरं मग पावसाळ्यात एकदम पाणी चालतं याच्यामधून. ज्यावेळेस जास्त आता नाल्या बिल्डिंग जास्त पाणी असला त्यावेळेस नाल्या बिल्डिंगी भरते ना, तर हे पुरं गड्डे हे पाण्यानं ते मग असं भरून जातं पुरं, एकदम पाणी भरतं त्याच्यामध्ये. ते तिथे लिंबाच्या खोडाजवळ आहे ना ते बेलाचं झाड आहे. पण मग आता काय पाणी नसल्यामुळं मग येऊन जायला किती दिवसाचं झाड आहे ते. पण ह्या इथे वारूळ बी आहे. नाही पाडेल याच्यामध्ये वारूळ होतं इथे, गंज उच्च उच्च होतं ते. पण मग काय झालं आता गवत उगताना इथे पुरं गवत उगेल राहतं. हे पा गवत उगलं का मग त्याच्यामध्ये इथे बैल बांधले जाते ना, त्या गवत उगल्यावर काय होतं मग ते बैल पाय ते देते ना, तर मग काय होतं ते असं खसस खसत आता खसलं ते थोडं थोडं. हे बा पाय दिले त्याच्यामुळं गवत होतं ना, तर मग बैल बांधले जाते इथं. पण मग आता खसलं तिथेच असं वारूळ करेल इकडं बी मोठंच ते एकदम. आणि ते बेलाचं झाड आहे तिथे. पण मग पावसाळ्या आता श्रावण महिना राहतो ना, तर श्रावण महिन्यामध्ये काय होतं भरपूर पाला यायला राहतो त्याला. पण मग ह्या दिवसात कसं राहतं गळून जातो पाला. आता कोणत्याच बेलाला पाला राहत नाही या दिवसामध्ये. आणि तिकडून वर रस्ता आहे वरून सनी.
तर ही बाबूळ काढून टाकेली आम्ही, कारण की ही बाबूळ ना आमच्या दारापुढं होती तिथं, पण मग ती वाळून गेली तिथं काढून टाकली होती. तर मग वाळेल होती, मग काढून टाकली, दारापुढेच होती त्याच्यामुळं. तर इकडं आणून लोटली होती ती मग काढायला. तर इकडे खराब टाकेले विहिरीचं.